नमस्कार मंडळी, बाजरी हे अत्यंत महत्त्वाचं तृणधान्य पीक आहे बरं का. बाजरीमध्ये इतर तृणधान्याच्या तुलनेत जास्त ऊर्जा असते. बाजरीची खरीप आणि उन्हाळी हंगामात लागवड केली जाते. संरक्षित पाण्याची सोय असल्यास खरीप हंगामातील बाजरीपेक्षा उन्हाळी बाजरीपासून जास्त उत्पादन मिळतं. सलाम किसान समूहाकडून शेतकऱ्यांसाठी बाजरी पीक उत्पादन तंत्रज्ञान विकसित करण्यात आलंय. सलाम किसान समूहानं बाजरी लागवडीविषयी दिलेली माहिती पाहूया. आता जमिनीची मशागत कशी करायची आहे तर ते समजून घेऊ. जमीन चांगली नांगरून उन्हात तापू द्यावी. 2 ते 3 वेळा वखराच्या कोळवाच्या पाळ्या मारून घ्याव्या, जेणेकरून जमीन भुसभुशीत होईल. एकरी सिंगल सुपर फॉस्फेट एक बॅग 50 किलो, जय संजीवनी 5 किलो शेतात मिसळून पुन्हा एकदा वखराची पाळी मारून द्यावी. सुधारित जातींची निवड करायची आहे, ती कशी? पेरणीसाठी परभणी संपदा, समृद्धी 8203, शांती 1908 यापैकी जातीची निवड करा किंवा बाजारात उपलब्ध असलेलं कोणतंही बियाणं तुम्ही निवडू शकता ना. पेरणीसाठी सरासरी एकरी 1.5 किलो बियाणं वापरावं. आता बीज प्रक्रियासुद्धा फार महत्त्वाची असते बरं का मंडळी. पेरणीपूर्वी बियाण्यावर मिठाच्या पाण्याची प्रक्रिया करायची. त्यासाठी मिठाच्या पाण्यात बियाणं मिसळून पाण्यावर तरंगणारे पोकळ बियाणे आणि कचरा काढून टाकावा. तळाशी राहिलेलं बियाणं सावलीत सुकवून पेरणीसाठी वापरावं. मिठाच्या द्रावणाची प्रक्रिया केलेल्या बियाण्यावर ह्युमिक जेल 50 ग्रॅम आणि व्ही कार्बो 50 ग्रॅम चोळून बियाणं 5 तास सावलीत वाळून मगच पेरणी करावी. आता पेरणीचा हंगाम कोणता? तर खरीप हंगामासाठी जून ते जुलै महिन्यात बाजरी पिकाची पेरणी करावी. उन्हाळी हंगामात पेरणी करायची असेल तर फेब्रुवारी ते मार्च महिन्यात बाजरी पेरणी करावी. 2 सरींमधील अंतर 18 ते 24 इंच ठेवावं आणि 2 रोपांमधील अंतर 4 ते 5 इंच ठेवावं. पेरणी 1 इंच खोलीपर्यंत होईल याची काळजी घ्यायची आहे बरं का मंडळी. आता खत व्यवस्थापन पण सांगतो. खताची पहिली मात्रा पेरणीसोबत खताची पहिली मात्रा द्यायची आहे. त्यासाठी एकरी 20-20-0-0-13 एक bag 50 kilo, high power 10 kilo, Shakti gold 10 kilo वापरावं. खताची दुसरी मात्रा पेरणीनंतर 30 ते 35 दिवसात दुसरी खताची मात्रा देताना युरिया एकरी 30 किलो द्यायचा आहे. बाजरीसाठी आवश्यक फवारण्यासुद्धा आहेत बरं का. यातली पहिली फवारणी आहे पेरणीपासून 18 ते 20 दिवसांनी करायची आहे. त्यासाठी ह्युमिक जेल 25 ग्रॅम, चॅलेंजर 5 milli, V ठोको 20 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपातून फवारावं. प्रत्येक फवारणीसोबत पॉवर सेवर हे स्टिक 10 मिली प्रतिपंप वापरावं. गरज भासल्यास पिकाच्या अवस्थेनुसार पहिली फवारणी करावी. आता दुसरी फवारणी, खताची दुसरी मात्रा दिल्यानंतर 2 दिवसांनी दुसरी फवारणी करावी. या फवारणीसाठी ह्युमिक जेल 25 ग्रॅम, वरद चमत्कार 5 मिली, व्ही जजमेंट 20 मिली, V pride 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपातून फवारावं. या द्रावणात 10 मिली पॉवर सेवर हे स्टिकर मिसळूनच फवारणी करायची आहे. आता तिसरी फवारणी. तिसरी फवारणी कणसात दाणे भरताना करायची आहे. त्यासाठी अमिनोजेल 25 ग्रॅम, व्ही कॉम्बो 25 ग्रॅम, व्ही stone 25 milli 15 litre पंपानं करावी. या द्रावणात 10 मिली पॉवर सेवर हे स्टिकर मिसळूनच फवारणी करावी. गरज असल्यास पिकाच्या स्थितीनुसार तिसरी फवारणी पुन्हा करावी. काढणी करताना काय काळजी घ्यायची तर तेही चटकन सांगतो. जेव्हा पीक परिपक्व होतं तेव्हा पानं पिवळसर होतात, झाड वाळतं, कणसातील दाणे कडक आणि टणक होतात. दाण्यातील ओलावा 12%पेक्षा कमी झाल्यास साठवणूक करावी. तर मंडळी, ही होती बाजरी पिकाबद्दलची तंत्राची माहिती. सलाम किसान ही एक सुपर ॲप आहे. वरील माहिती सलाम किसानकडून पुरवण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी तज्ज्ञांचा सल्ला घेऊन प्रत्यक्ष शेतात तांत्रिक माहितीचा अवलंब करावा. या माहितीत इथेच थांबतोय. पुन्हा नवीन एपिसोडमध्ये भेटू नवीन माहितीसह.